आज आपण बनवणार आहोत crispy bhendiची भाजी. माझ्या मिस्टरांना भेंडीची भाजी तर आवडते, पण त्यात पण क्रिस्पी हवी, मसालेदार हवी, बारीक फोडींची नको, असे सगळे प्रकार. तर या सगळ्यावर सोल्युशन म्हणून ही भाजी. भेंडी उभी लांब कट करून घ्यावी, मग नॉनस्टिक पॅनमध्ये भाजून घ्यावी. तुम्ही इतर कोणतेही भांडे वापरू शकता. तर भेंडी क्रिस्पी भाजून झाली की एका प्लेटमध्ये काढून त्यात मीठ, तिखट चवीप्रमाणे घालावे. नंतर हळद, हिंग पावडर व डाळीचे किंवा तांदळाचे पीठ दोन ते तीन चमचे घालून सर्व मिक्स करावे. तर दुसऱ्या बाजूला ज्या पॅनमध्ये भेंडी भाजली त्यातच एक चमचा तेल घालून त्यात जिरा व लसूणाची फोडणी द्यावी. त्यातच अर्धा चमचा चिंचेचे कोळ व कोथिंबीरीची पेस्ट घालून थोडं परतून घ्यावे व सामान मिक्स केलेली भेंडी त्यात घालून हलवावे. झाकण झाकण झाकून एक मिनिट वाफेवर शिजू द्यावे, ज्यामुळे पीठ आपण घातले आहे ते कच्चे राहणार नाही. मग गॅस बंद करून एक चमचा कसुरी मेथी हाताने बारीक करून घालावी. अर्धा चमचा गूळ किंवा अर्धा चमचा साखर घालावी. आपली भाजी तयार. खाऊन बघा आणि.